नमस्कार मंडळी, आज आपल्याला बनवायची सुक्या नारळाची एकदम झटपट तयार होणारी, मोजक्या साहित्यामध्ये तयार होणारी सुक्या नारळाची वडी. एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये आपल्याला सुक्या नारळाची ही वडी तयार करायची आहे. बनवण्यासाठी एकदम सोपी आहे. विशेष म्हणजे आपल्याला ही वडी बनवण्यासाठी ना पाक तयार करायचा आहे ना आपल्याला खोबरं किसून घ्यायचं आहे. रेसिपी एकदम सिंपल, साधी आणि सोपी असणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सुक्या नारळाची ही वडी तयार करण्यासाठी या ठिकाणी मी 2 गोटा खोबरे घेतलेले आहेत. ते खोबरं आपण मध्यभागी कट करून त्याचे 2 भाग करून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे खोबरं किसून न घेता सुरीच्या मदतीने आपल्याला याचे पातळ असे काप करायचे आहेत. आपली खोबऱ्याची वडी छान दिसण्यासाठी आपण बऱ्याच वेळेस पाठीमागील जो ब्राऊन भाग आहे तो काढतो, पण तसं न करता आपल्याला पाठीमागील जो ब्राऊन भाग आहे किंवा खोबऱ्याची जी काळी पाट आहे ती वापरायची आहे. त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ब जीवनसत्व आहे जे आपल्या शरीरासाठी अत्यंत उपयुक्त आहे. प्रथिने आहेत, फायबर आहे, त्यासाठी आपल्याला खोबऱ्याच्या पाठीमागील जो ब्राऊन भाग आहे तो काढताच आपल्याला हे खोबरं वापरायचं आहे. खोबऱ्याचे अशा पद्धतीने पातळ काप करण्यासाठी आपल्याला अजिबात वेळ लागलेला नाहीये. 5 ते 6 मिनिटांमध्ये आपलं हे सर्व खोबरं आपण या ठिकाणी कट करून घेतलेलं आहे. एवढं खोबरं किसण्यासाठी आपला अर्धा ते 1 घंटा जाऊ शकतो. आता आपल्याला मिक्सरला हे खोबरं बारीक करून घ्यायचं आहे. सर्व खोबरं मी या ठिकाणी बारीक करून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही, एवढा बारीक आपण हा खोबऱ्याचा किस तयार करून घेतलेला आहे. वजनी प्रमाणामध्ये जर हे खोबरं बघितले तर आपण 260 ग्राम खोबरं घेतलेलं आहे. 250 ग्रामपेक्षा थोडंसं जास्त आहे. तयार झालेला जो खोबऱ्याचा किस आहे तो आपल्याला कपाने मोजूनच वापरायचा आहे. त्यामुळे आपल्याला साखर किती घ्यायचा याचा अंदाजा येतो. कपाने आपण हे खोबऱ्याचा किस मोजलेला आहे. 3 कप आपला खोबऱ्याचा किस भरलेला आहे. 3 कप खोबऱ्याच्या किसासाठी आपल्याला 1 कप साखर आपल्याला वापरायची आहे. आता आपल्याला या ठिकाणी खोबऱ्याचा किस तुपावरती हलकासा परतून घ्यायचा आहे. बऱ्याच वेळेस सुक्या नारळाची वडी तयार करताना कच्चाच खोबऱ्याचा किस वापरला जातो. जर तुम्हाला तसा आवडत असेल तर तुम्ही तसा देखील वापरू शकता. एखाद मिनिटभर आपल्याला तुपावरती हा किस परतून घ्यायचा आहे. त्यामुळे आपली जी वडी आहे ते छान खुसखुशीत तयार होते आणि चवीला देखील छान लागते. आणि आपली जी वडी आहे ते खवट होणार नाही, जास्त दिवस टिकण्यास मदत देखील होईल. एखाद मिनिटभरच आपल्याला हा खोबऱ्याचा किस परतून घ्यायचा आहे. त्यापेक्षा जास्त आपल्याला परतायचा नाहीये, कारण खोबऱ्याचा किस आपण एकदम बारीक तयार करून घेतलेला आहे. खोबऱ्याचा किस आपल्याला बुडाशी अजिबात करपू द्यायचा नाही, याचा रंग बदलू द्यायचा नाही. आपल्याला खोबऱ्याच्या किसामध्ये जो थोडासा मऊपणा आहे तो आपल्याला कमी करून घ्यायचा आहे. चमच्याने सतत आपण हलवत त्याला 1 ते 2 मिनिट परतून घेतलेला आहे. खोबऱ्याचा किस आपण छान परतून घेतलेला आहे. यामध्ये आता आपल्याला 1 कप साखर टाकून घ्यायची आहे. परत आपण 1 चमचा यामध्ये साखर टाकून घेतलेली आहे. 1 कप आणि 1 चमचा आपण साखर टाकलेली आहे. आपल्या वडीला छान खव्यासारखी चव येण्यासाठी यामध्ये आपल्याला दुधाचा वापर करायचा आहे. मी सुरुवातीला 1 कप दूध टाकून घेतलेलं आहे. मिश्रणाला आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी परत यामध्ये अर्धा कप दूध टाकून घेतलेलं आहे. दूध आपण जास्त वापरलं तरी देखील हरकत नाही. 1 कप दूध जरी तुम्ही या ठिकाणी वापरलात तरी देखील ही वडी व्यवस्थित छान तयार होते.
तर मी या ठिकाणी 1.5 कप दुधाचा वापर करत आहे, त्यामुळे वडीला छान चव येते. दूध टाकल्यानंतर आपल्याला मिश्रणाला सतत ढवळत राहायचं आहे आणि दूध पूर्णपणे आटेपर्यंत आपल्याला हे मिश्रण गरम करून घ्यायचं आहे. एक 7 ते 8 मिनिट आपल्याला मिश्रण छान हलवून गरम करून घ्यायचं आहे. यामधील जे दूध आहे ते पूर्णपणे आपल्याला आटवून घ्यायचं आहे. आता एक 5 ते 6 मिनिट मी मिश्रण छान असं गरम करून घेतलेलं आहे. यामधील जे दूध आहे ते बऱ्यापैकी आटलेलं आहे. यामध्ये आता आपल्याला दुधाची जी साय असते ते 2 मोठे चमचे साय टाकून घ्यायची आहे. तुमच्याकडे असेल तर वापरा, नाही वापरली तरी देखील हरकत नाही. जर साय नसेल तर तुम्ही मिल्क पावडरचा देखील वापर करू शकता. साय टाकल्यानंतर आपल्याला मिश्रणाला परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला अर्धा चमचा वेलची पावडर टाकून घ्यायची आहे. तर बदामाचे काही काप देखील आपण यामध्ये टाकून घेतलेले आहेत. आणखीन आपल्याला हे मिश्रण थोडंसं घट्ट करून घ्यायचं आहे. या मिश्रणाचा व्यवस्थित असा गोळा तयार होत नाही किंवा मिश्रण कढईपासून सेपरेट होत नाही तोपर्यंत आपल्याला या मिश्रणाला गरम करून घ्यायचं आहे. मिश्रणाचा व्यवस्थित जर गोळा तयार झाला तर आपली वडी व्यवस्थित छान खुसखुशीत तयार होते आणि व्यवस्थित सेट देखील होते. वडी सेट होण्यासाठी मिश्रण तयार झाले की नाही हे चेक करण्यासाठी एखाद्या प्लेटमध्ये आपल्याला थोडंसं मिश्रण घ्यायचं आहे. याला हलकंसं थंड होऊ द्यायचं आहे आणि याचा आपल्याला हातावरती गोळा तयार करून बघायचा आहे. या मिश्रणाचा व्यवस्थित असा छान गोल गोळा तयार होत असेल तर आपले जे मिश्रण आहे ते वडी बनवण्यासाठी तयार आहे. मिश्रण हातावरती सुटसुटीत वाटत असेल तर आपल्याला परत याला थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. वडी बनवण्यासाठी आपलं मिश्रण तयार झालं आहे की नाही हे ओळखण्याची एक सोपी पद्धत आहे. आता आपलं मिश्रण वडी बनवण्यासाठी तयार आहे. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. एका ताटाला आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे आणि त्या ताटामध्ये आपल्याला हे मिश्रण पसरून घ्यायचं आहे. मिश्रण गरम असल्यामुळे एका चमच्याने आपल्याला मिश्रण छान एक लेवल करून घ्यायचं आहे. एका चमच्याने मी ताटामध्ये व्यवस्थित असं हे मिश्रण पसरून घेतलेलं आहे. छोट्या चमच्याने आपल्याला परत याला छान एक लेवल करून घ्यायचं आहे. सजावटीसाठी आपण बदामाचे काप आणि गुलाबाच्या पाकळ्याचा वापर केलेला आहे. चमच्याने ते थोडेसे आपल्याला दाबून घ्यायचे आहेत. मिश्रणाला आपल्याला सेट होण्यासाठी आणि थंड होण्यासाठी एक 15 ते 20 मिनिट याला साईडला ठेवायचं आहे. मिश्रण जर आपले व्यवस्थित असं तयार झालेलं असेल तर वडी सेट होण्यासाठी अजिबात वेळ लागत नाही. मिश्रणाची व्यवस्थित गोळी तयार झाली नसेल, मिश्रण वडी बनवण्यासाठी तयार नसेल तर हे मिश्रण सेट होण्यासाठी तुम्हाला 2 ते 3 तास देखील लागू शकतात. 15 ते 20 मिनिटांनंतर मिश्रण आपण थंड करून घेतलेलं आहे. हलकंसं गरम आहे. आता आपल्याला याच्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत. तर तुमच्या आवडीच्या आकारामध्ये तुम्ही याच्या वड्या कट करू शकता. अशा पद्धतीने आपण छोट्या छोट्या याच्या वड्या कट करून घेतलेल्या. तर बघू शकता तुम्ही एकदम खुसखुशीत आहे, मऊ आहे आणि मस्त अशी आपली ही सुक्या नारळाची वडी तयार झालेली आहे. एकदम कमी खर्चामध्ये आणि झटपट तयार होणारी आपली ही सुक्या नारळाची वडी तयार झालेली आहे. बघू शकता एकदम सहजच या वड्या ताटामधून निघत आहेत, अजिबात तुटलेल्या नाहीयेत किंवा मिश्रण अजिबात पसरत नाहीये. एकदम छान मऊ रसरशीत अशी आपली ही सुक्या नारळाची वडी तयार झालेली आहे. कमी वेळेमध्ये तयार होते, कमी खर्चामध्ये तयार होते, कमी पसाऱ्यामध्ये आपली ही वडी तयार होते. एक वडी मी तुम्हाला तोडून देखील दाखवत आहे. आतील टेक्स्चर तुम्ही वडीचं बघू शकता. मऊ रसरशीत अशी आपली ही नारळाची वडी तयार झालेली आहे. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा.
अशाच नवनवीन छान रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया तसेच एखाद्या छानशा नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.